नमस्कार मित्रांनो, Police Bharti दोन हजार पंचवीसच्या P Y Q सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, भारतातील पहिली महिला I P S अधिकारी कोण होत्या? ए किरण बेदी, बी प्रतिभा पाटील, सी सुषमा स्वराज आणि सी सरोजिनी नायडू. तर याचं उत्तर आहे ए किरण बेदी. प्रश्न क्रमांक दुसरा, झिरो एफ आय आर म्हणजे काय? गुन्हा नाही असा एफ आय आर, कोणत्याही पोलीस ठाण्यात दाखल करता येणारा एफ आय आर, ऑनलाईन तक्रार, शून्य गुन्हेगारी क्षेत्रातील एफ आय आर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कोणत्याही पोलीस ठाण्यात दाखल करता येणारा एफ आय आर. प्रश्न क्रमांक तीन, पोलीस भरतीसाठी लागणारा किमान बी एम आय कोणावर अवलंबून असतो? उंचीवर, वजनावर, वयावर, उंची आणि वजन दोन्हीवर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उंची आणि वजन दोन्हीवर. प्रश्न क्रमांक चार, डी एन ए ॲक्ट दोन हजार बावीसचा मुख्य उद्देश काय आहे? ए गुन्हेगारांची ओळख पटवणे, बी पोलिसांना प्रशिक्षण देणे, सी जनगणना करणे, डी सायबर गुन्हे तपासणे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गुन्हेगारांची ओळख पटवणे. प्रश्न क्रमांक पाच, पोलीस कर्मचारी चोवीस तास ड्युटीवर का असतो? कारण त्याला सुट्टी मिळत नाही, कारण कायदा सुव्यवस्था राखणे सतत आवश्यक असते, कारण तो सरकारी अधिकारी आहे, कारण तो वरिष्ठांचा आदेश आहे. ऑप्शन क्रमांक बी, कारण कायदा सुव्यवस्था राखणे सतत आवश्यक असते. प्रश्न क्रमांक सहा, कायद्याचे राज्य ही संकल्पना कुठल्या देशातून घेतली गेली आहे? A France, B England, C America, D Russia. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इंग्लंड. प्रश्न क्रमांक सात, पोलीस रिफॉर्म्स म्हणजे काय? ए पोलीस बदलणे, बी पोलीस यंत्रणेतील सुधारणा करणे, सी नवीन पोलीस कायदे रद्द करणे, डी गुन्हेगारांना माफ करणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस यंत्रणेतील सुधारणा करणे. प्रश्न क्रमांक आठ, सायबरडोम प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू आहे? A Maharashtra, B Kerala, C Gujarat, D Delhi. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी केरळ. प्रश्न क्रमांक नऊ, ब्ल्यू कॉलर क्राईम म्हणजे काय? आर्थिक फसवणूक, कामगार वर्गातील गुन्हे, राजकीय गुन्हे, माहिती तंत्रज्ञान गुन्हे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कामगार वर्गातील गुन्हे. प्रश्न क्रमांक दहा, पोलीस भरतीत महिला उमेदवारांसाठी धाव अंतर किती असते? ए सोळाशे मीटर, बी आठशे मीटर, सी एक हजार मीटर, डी बाराशे मीटर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आठशे मीटर. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय संविधानात पोलीस कोणत्या यादीत आहे? ए केंद्रीय यादी, बी राज्य यादी, सी समवर्ती यादी, डी आपत्कालीन यादी. तर याचे योग्य उत्तर आहे राज्य यादी.
प्रश्न क्रमांक बारा, पोलीस वर्दीचा रंग खाकी का ठेवला आहे? ए आकर्षक दिसतो, बी धूळ व मळ लपवतो, सी ब्रिटिशांनी ठरवला, डी पारंपरिक रंग आहे. ऑप्शन क्रमांक बी धूळ व मळ लपवतो. प्रश्न क्रमांक तेरा, ट्रॅफिक सेन्स म्हणजे काय? ए वाहतूक नियमाचे ज्ञान, बी वाहन चालवण्याचा परवाना, सी दंड टाळणे, डी सिग्नल तोडणे. तर याचं उत्तर आहे ए वाहतूक नियमाचे ज्ञान. प्रश्न क्रमांक चौदा, पोलीस शिस्तभंग केल्यास कोणती कारवाई केली जाते? ए शिक्षा किंवा निलंबन, बी पदोन्नती, सी इनाम, डी रजा मंजुरी. शिक्षा किंवा निलंबन. प्रश्न क्रमांक पंधरा, लॉ अँड ऑर्डर म्हणजे काय? ए कायदे बनवणे, बी कायद्याची अंमलबजावणी आणि शांती राखणे, सी न्यायालयीन प्रक्रिया, डी गुन्हेगारांची शिक्षा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कायद्याची अंमलबजावणी आणि शांती राखणे. प्रश्न क्रमांक सोळा, सी सी टी व्ही या शब्दाचा पूर्ण अर्थ काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे क्लोज सर्किट टेलिव्हिजन. प्रश्न क्रमांक सतरा, भारतामध्ये गुन्हे नोंदवण्यासाठी कोणती वेबसाईट वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A W W citizens government in. प्रश्न क्रमांक अठरा, पोलीस दलातील सर्वात उच्च पद कोणते आहे? A S P, B D G P, C A C P, D D S P. तर याचं योग्य उत्तर आहे बी डी जी पी. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतीय दंड संहिता I P C कधी लागू झाली? ए अठराशे साठ, बी अठराशे सत्तावन्न, सी एकोणावीसशे सत्तेचाळीस, डी एकोणावीसशे पन्नास. तर याचं योग्य उत्तर आहे अठराशे साठ. प्रश्न क्रमांक वीस, पोलीस भरती परीक्षेत कोणत्या विषयाला जास्त वजन दिले जाते? ए सामान्य ज्ञान, बी बुद्धिमापन, चालू घडामोडी, सर्व विषय समान. सर्व विषय समान. चला तर मग व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्की कळवा.